मुंबई तुमची आणि भांडी घासा आमची, हे कुत्सित उद्गार काही दशकाआधी मुंबईतल्या परप्रांतीय धनदांडग्या शेठजींकडून ऐकायला मिळायचे आपल्याला. याचं कारण एकच होतं, मुंबईत येणारा मराठी माणूस मग तो कुठल्याही कोपऱ्यातून का येईना, घाटावरून आलेला घाटी असो की कोकणातला कोकणी, वराडावरून आलेला वराडी, एक जात सगळे नोकऱ्या करायला, चाकरमानी बनायला इमाने इतबारे मुंबईत यायचे. हाताच्या बोटावर मोजता येतील इतकेच मराठी लोक उद्योजक बनले होते. आपण आजवर बघत आलो की किती कितीसे मराठी उद्योजक होते आपले. त्यामुळे नोकरदार मानसिकतेच्या मराठी माणसाला असे टोमणे ऐकावेच लागायचे. आज त्या टोमण्यांचं प्रमाण कमी झालं आहे असं जेव्हा काही राजकीय नेते बोलतात तेव्हा त्या मराठी माणसांच्या कैवाऱ्यांना मला विचारावंसं वाटतं, आता मुंबईतल्या उपऱ्यांची भांडी घासायला भूमिपुत्र मराठी कितीसा उरलाय? टक्का काय मराठी माणसाचा या शहरात? मी फक्त मुंबईपुरतं बोलत नाही, तर हाच टक्का ठाणे, नाशिक असं करत करत कोल्हापुराचाही नंबर लागलाय असं दिसतंय. तिकडेही दिसतात भैये. हे असं का घडतं? नोकऱ्या करणारा मराठी माणूस आता नोकरीच्या क्षेत्रातूनही गायब व्हायला लागलाय, कारण तिथेही बिहारी आणि इतर न ओळखता येणाऱ्या परप्रांतीयांची दादागिरी दिसू लागली. कोण आहेत हे लोक माहीत नाही. मराठी माणसालाही आता उद्योग व्यवसायाकडे वळायला हवं. नव्हे, पगारापेक्षा जास्त कमाई करून देणारं तेच एकमेव साधन असल्यानं उद्योग व्यवसायाकडे मराठी माणसानं गांभीर्यानं पाहायला हवं, हीच आमचीही विनंती आहे. या व्हिडिओतून मी माझ्या मराठी बांधवांना काही कामाच्या गोष्टी सांगणार आहे. स्वतःचा उत्कर्ष घडवून आणायचा की माझ्यासारख्या सो कॉल्ड राजकीय विश्लेषकांचे राजकारणावरचे व्हिडिओ मिटक्या मारत पाहायचे, ऐकायचे आणि मग खाली एकदमच हमरी तुमरीवर येत कमेंट्स करायच्या. या पलीकडेही आपल्याला एक जग आहे, त्या जगाकडे जायचं आहे, हे तुम्ही तुमचं ठरवायला. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा aakar digi nine. नमस्कार मित्रो, मागेच मी तुम्हाला माझ्या दुबई दौऱ्यामागचं खरं कारण सांगितलं की मी दुबईला जाऊन तिथल्या काही यशस्वी मराठी उद्योजकांच्या मुलाखती घेतल्या आणि समजून घेतलं की दुबईतही आपला मराठी माणूस जिद्दीनं आणि चिकाटीनं उभा राहिला तर तो यशस्वी होऊ शकतो. आपल्या मुलाखतींमध्ये अगदी सुधीर बने या इंजिनियरचा प्रवास आपण ऐकला. खेड भरणा नाक्यावरच्या छोट्याशा चाय टपरीचं दुबईत बॉम्बे बाईट्स नावाचं मोठं रेस्टॉरंट बनवणाऱ्या, त्या रेस्टॉरंटमध्ये रूपांतर करणाऱ्या पाटणे बंधूंना आपण ऐकलं. दादरकर चिरंतन जोशींची कल्पकता ऐकली. सुशीलदादा मोजर यांच्यासारखा एक परमुलखात आपला मराठमोळा आधारही समजून घेतला. पण या सगळ्या गोष्टींमागचा माझा ॲप्रोच आमच्या बहुतांश प्रेक्षकांच्या लक्षात आलेला नाही असं दिसतंय, कारण मी दुबईतल्या माझ्या एका मित्राच्या मदतीनं एका कंपनीत भागीदारी केली. त्या कंपनीचा उद्देश हाच आहे की मुंबई महाराष्ट्रातल्या मराठी तरुणांनी, शेतकऱ्यांनी, उद्योजक, व्यावसायिकांनी दुबईत येऊन व्यवसाय उद्योग उभारावा.
त्यासाठी लागणारं तांत्रिक साह्य, कागदपत्रांची पूर्तता आणि तिथल्या प्रशासकीय परवानग्या मिळवून देण्याचं काम आपली कंपनी ट्रायझोन कॉर्पोरेट सर्व्हिसेस करते. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा शेतमाल हा मोठ्या प्रमाणात दुबईत जातो. कांद्यापासून कढीपत्त्या म्हणजे कढीपत्त्यापर्यंत, रत्नागिरीच्या हापूसपासून नाशिकच्या द्राक्षांपर्यंत. इथलं A P M C market नेमकं कसं आहे, कसं चालतं हे सुद्धा मी पुढच्या एका व्हिडिओतून तुम्हाला दाखवणार आहे, तेही तुम्ही बघा. एकंदर काय आहे तर धंदा कसा करायचा, काय करायचा, कुठे करायचा हे समजून घ्या मित्रांनो. ट्रायझोन ही जी कंपनी जी आहे ती काय प्लेसमेंट एजन्सी नाही आहे, तुम्हाला दुबईत नोकरी मिळवून देणारी कंपनी नाही आहे. म्हणजे नोकरी देणारी कंपनी म्हणजे ट्रायझोन नव्हे, हे आधी लक्षात घ्या. दुबईत रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करता यावी यासाठी एक उपकंपनी स्थापन केली आपण. आता ही रिअल इस्टेटमधली गुंतवणूक म्हणजे तुमचं सेकंड होमसुद्धा असू शकतं, जे वर्षातल्या दहा अकरा महिन्यांसाठी भाडेतत्वावर देता येतं आणि जेव्हा महिनाभरासाठी तुम्हाला दुबईत जाऊन राहायचं असेल, सुट्ट्या घालवायच्या असतील, तेव्हा तुमचं स्वतःचं हक्काचं दुबईतलं घर तुमच्या दिमतीला उपलब्ध असू शकतं. म्हणजे वर्षभर तुम्ही त्यातून उत्पन्नही मिळवू शकता आणि एक महिना तुम्ही एक महिना दोन महिना तुम्हाला तुमचं, आता हे सगळे काय फंडे आहेत हे सुद्धा पुढच्या एक एक एपिसोडमधून उलगडत जाईल. पण त्यासाठी तुम्हाला ट्रायझोन ही कंपनी नेमकं काय करते हे समजून घ्यायला हवं. त्यासाठी आमचा सॅटर्डे क्लबचा पुढचा एपिसोड नक्की बघा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.